झाल्या तर तुमचा पुन्हा इशारा काय असणार आहे?
एवढंच सांगेन की उद्या संध्याकाळपर्यंत मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आत्मदहन करणार. आणि
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता धाराशिव इथे कलेक्टर ऑफिस समोर इथे पोहोचलेलो आहे. इकडे उपोषण चालू आहे, आमरण उपोषण असे करत आहेत त्यांनी. काय त्यांच्या मागण्या आहेत ते आपण थेट जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
राजकुमार प्रताप सुंदरे.
इथे तुम्ही जे आमरण उपोषण जे करताय ते कशासाठी करताय?
अमरोशा गावातल्या ज्या मेन बेसिक सुविधा आहेत म्हणजे आरोग्य, पाणी, आरोग्य, पाणी, शेतरस्ते आणि गावातले अतिक्रमण घ्या आणि स्मशानभूमीचा एक विषय आमचा, पुन्हा जे भ्रष्टाचार गावातले जे प्रकरण झाले त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही जे ते उपोषणाला बसलेलो आहेत ह्या जे मागण्या आहेत सर्वांसाठी आहेत. जे गावाचं आरोग्य, पाणी, स्मशानभूमी ह्या जी ही जी मागणी करायची हे सरपंच ग्रामसेवकाचं काम असतं. हे सामाजिक भाषा जर हे लोक जर स्वतः काम करत नाही, ते पगारी फुकट घेत असेल तर असे अधिकारी सरपंच गावाला एकदम घातक आहेत, त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि गावात आणि त्याच्यावर जर वरिष्ठ अधिकारी देखभाल करत बघत नाहीत की हे खरोखरच काम करतात का नाही हे पण लक्ष केलं पाहिजे. आज बीडीओ सारखे वरिष्ठ अधिकारी यांच्या अहवाला विश्वास ठेवून गावाला कागदपत्रे पाहणे बसतात, हे पण दोषी. अशा दोषी अधिकाऱ्यावर सरपंच ग्रामसेवकवर निलंबित केलं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि दुसरी विषय म्हणजे रोजगार रोजगार हमीची कामं जे बोगस चालतात, जे मजूर नसताना मजूर दाखवणे, बोगस मजूर दाखवणे, याच्यामुळे जनतेची किंवा शासनाची लूट चालू आहे ती पण थांबली पाहिजे. जर तुमच्याकडे जर शासनाला किंवा लाभार्थ्याला खरोखरच जर पैसे द्यायचे असेल तर त्यांच्या खात्यामध्ये पेमेंट द्यावे, रोजगार हमीच्या नावाने बोगस धंदे बंद करावे अशी आमची शासनाला एक विनंती राहील.
तुमच्याकडे कोणी आलं का नाही इकडे?
आता आमच्याकडे एक पोलीस अधिकारी येऊन गेले, एक डेप्युटी इंजिनियर येऊन गेले, शिवसाहेब येऊन गेले.
कधी बसलेला होतो तुम्ही उपोषणाला?
काल काल बसलो, काल
किती जण आहेत तुम्ही उपोषणाला बसलेले? किती
चौघ जण आम्ही.
आपल्यासोबत अजून दुसरे काही उपोषणाला बसलेले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
विशाल मुंडे.
हा, इथे जे तुम्ही जे आमरण उपोषण जे करताय ते कशासाठी करताय?
गावातील रस्ते आहेत, परत पाण्याचा विषय आहे, आरोग्याचा विषय आहे. आता गावात सरपंच ग्रामसेवकांनी पाणी गावाला देतो म्हणून असं लिहून दिले कागदोपत्री, मग अजून तर गावात पाणी वगैरे येत नाही. परत रस्ते चालू रस्ते बंद करतात आणि नवीन रस्त्यासाठी योजना आणतात गावात. तर बरेचसे रस्ते चालू असताना बंद केलेत, ते रस्त्याचे कामे अजून केलेले नाहीत. आणि रोजगार सेवक, आमच्या गावातील रोजगार सेवक भ्रष्टाचारी आहे, तो आम्हाला मान्य नाही. का सरपंच आणि ग्रामसेवकांनी ग्रामसभेत ठराव मंजूर झाला असताना एकशे दहा लोकांसमोर ठराव मंजूर झाला होता, त्या ठरावावर सरपंचांनी सही केली नाही आणि त्याचा विषय ग्रामसभेत प्रोसिडिंग केलेला नाही. सगळ्यात आमची ते ते पण मागणी होती की आम्हाला रोजगार सेवकचा भ्रष्टाचार मान्य नाही. भरपूर लोकांना ब्लॅकमेल पण करतो आणि लोकांकडून विहिरी गोटे मंजूर करण्यासाठी चाळीस, कोणाकडून दहा हजार असे विहीर मंजूर करण्यासाठी घेत होतो पैसे.
तुमचं गाव कोणतं आहे?
माळकरंजा.
अं, ते-
आमच्या गावातील माळकरंजा ग्रामपंचायतचा ग्रामसेवक वीरभद्र कोरे ग्रामसभेत ठराव एक ठराव मंजूर करून गावात मुख्यालयात राहतोय असं दाखवून शासना अं, शासनाच्या डोळ्यात धूळफेक करत आहे. आणि दुसरा विषय की C S C I D दुसऱ्या सेंटरला देऊन पगार उचलत आहे अं, कॉ- ग्रामपंचायत ऑपरेटर ऑपरेटर.
इथे तुमच्यापाशी कोणी भेटायला आलं होतं का नाही?
आत्ता सी ओ साहेब येऊन गेलेत आणि सकाळी पोलीस पोलीस अधिकारी येऊन गेलेत.
तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुमचा पुन्हा इशारा काय असणार आहे?
एवढंच सांगेन की उद्या संध्याकाळपर्यंत मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आत्मदहन करणार आणि याची सर्वस्वी जबाब जबाबदारी सरपंच, ग्रामसेवक, बी डी ओ आणि विस्तार अधिकारी यांची राहील.
बघा, इथं आपल्यासोबत अजून अं, काही इथं आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. अं, इकडे सारखा थोडं पलीकडे. काय नाव तुमचं?
संतोष संपतराव कराड.
हा, आता इथं जे आहे तुम्ही इथं आमरण उपोषण करत आहात, कशासाठी करता तुम्ही?
हे भ्रष्टाचार वगैरे जे गावात चालू आहे त्या भ्रष्टाचाराचं म्हणजे सगळे तहकीकात झाली पाहिजे आणि त्याचं निवारण झालं पाहिजे. गावामध्ये तीन वर्षापासून नळाला पाणी नाही आहे. कागदपत्री पाणी दाखवलं जातं आहे, म्हणजे पाजलं जातं आहे, पण ॲक्च्युअल जर पाहायला गेलं तर गावात नळाला तीन वर्षापासून पाणी नाही. गावातल्या गटार आहेत त्याचं पाणी रोडवर सोडलेलं आहे, शेतरस्ते त्यामुळं बंद झालेले आहेत. परत हे जे गावामध्ये रोजगार सेवक आहे, ग्राम ग्रामसेवक आहे, यांचा भ्रष्टाचार चालू आहे. विहिरीसाठी गोट्यासाठी पैसे मागितले जातात आणि अतिक्रमणाच्या जागेमध्ये गोटे बांधून त्याचं बिल पास होतं, पण जे ॲक्च्युली लाभार्थ्यांचे गोटे पूर्ण झाले त्यांचे बिल वगैरे पास होत नाही.
अं, गाव कोणचं तुमचं?
माळकरंजा.
ग्रामसेवकचं नाव काय?
Kore, V P V P Kore, Veerbhadra Kore.
अं, काय नाव तुमचं?
लक्ष्मण जगन्नाथ डोकळे.
हा, काय सांगताल तुम्ही इथं उपोषणाला बसलेले आहात, आमरण उपोषण तुम्ही करत आहात, कधी बसलेले आहेत आणि कशासाठी बसलेले आहेत?
आम्ही चार तारखेपासून बसलेले आहोत, तरी आमच्या मागण्या अजून जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाहोत. आमचे मागण्या अशा आहेत की शेतरस्ते चालू रस्ते शासनानं निर्णय आणलेत की सगळे शासन शेतरस्ते खुले करून द्यावे, परंतु हाही शेतरस्ते पाणी सोडून दुर्गंधी करून गावाला
शेतकऱ्यांचे प्रश्न बंद करा.
शेतरस्ते बंद करतात, दुर्गंधी पसरवण्यासाठी सगळं नाल्याचं पाणी रस्त्यावर सोडतात. मग असं शासनाने नाही दखल घेतली, शेतकरी इथपर्यंत येण्याची येण्याचे येण्या येण्याचा भाग पडतात.
बरं, आता जर तुमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर तुमचा पुढला पाऊल काय असणार आहे?
आमच्या मागण्या जर नाही पूर्ण झाल्या तर आम्ही आत्मदानाचा इशारा दिलेला आहे.
बरं, इथे तुम्ही कधी बसलेले आहेत उपोषणाला?
हा, चार तारखे चार तारखेला अकरा वाजता बसलेला आहोत.
इकडे कोणी आलं का नाही तुमच्याकडे?
इथं आलते शिवसाहेब आलते, पोलिसांनी भेट दिलेली आहे त्या. हम्म
अजून दुसरी मागणी काय आहे तुमची?
मग दुसरी मागणी काय, गावात स्वच्छ स्वच्छ म्हणजे दुर्गंधी पसरली त्याचं आटोक्यात आणणे, नंतर स्वच्छालय बांधणे, नंतर आपलं हागणदारी हागणदारी मुक्त करणे असं मागण्या आहेत.
हिंदू मराठा संसद विषय आहे.
मराठा स्म- स्मशानभूमी आहे, त्याला कमीत कमी जागा तरी रिकामी करून देणे ना, अशा मागण्या आहेत.
बघा, इथं आपल्यासोबत उपोषण करते होते, यांनी इथं आमरण उपोषण इथं करत होते. त्यांनी आपण त्यांच्याशी जाणून घेतलेले आहे त्यांच्या मागण्या काय आहेत ते आपण ते थेट त्यांच्या त्यांच्याशी आपण मागण्या त्यांच्या काय आहेत ते आपण जाणून घेतलेल्या आहे. हा, आमच्या चॅनलची वेळेस पाच कोटीपेक्षा अधिक व्यवस्था आहेत. आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन अभिजावळी सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.